शुभ संध्याकाळ सगळ्यांका. मी चाललंय तरवो काढूक. कोट घातलंय, ठोकळो घेतलंय बसाक आणि एक टब घेतलंय तरवो बांधून घेतलेलो बांधूक घेऊक. आणि चालला वाटेक लागला. आई येता पाटून, मी चाललंय पुढे. माका तरवो काढूक चांगलो येता. आमची शेती नाही हा माहेरची, तरी पण मी तरवो चांगलो काढते, शिकलय बाजूच्याकडे जाऊन. बघा कसं आम्ही चाललाव. आई म्हणते ये पाटून, मी हळूहळू चाललंय व्हिडिओ करत. बघा ही सगळी झाडं ती बाहेर कलंबाची झाडं सगळी. हापूस आंबा देवगडचा, सगळी झाडं आम कलंबाची आहेत. आणि मी लाकडांका येते उन्हाळ्यात, सु इलय तर गावाक. आता गावाक आहे म्हणून तरव काढूक जाते. ह्या बघा कसं कोट घातलंय होतो तो पाऊस येता म्हणून, भिजूचा होता पावसात, पण बाबा ओरडत होते म्हणून कोट घातलाय. चालता हो चालता आमच्या कोपऱ्यात जाऊचा तरव काढू, तरव काढूक जाणार. ते बघा कसे जाता. ठोकळं बसाक घेतलंय, बसूसाठी भय ना तरव काढताना म्हणून ठोकळं घेतलंय. आता बघा कसे चाललंय मी. सगळी आंब्याची झाडं आहेत, कळंबाची झाडं आहेत सगळे आजूबाजूक. आणि मधीच रस्तो आमचं. आई म्हणताय तू ये हळूहळू ये, डोक्यावर बादली घेतली. ही बघा तरव काढता. ताई हत ती शेजारची आत्ते हा तरव काढता. ताई आणि मी येला. दुर्वाक एकटा ठेवून इलाय आईकडे.